मंडळी, पाऊस बघू शकता, खूप जोरदार पाऊस आहे, तुफान. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी आपण डेली व्लॉग सुरू केला आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत की आपण आलो आहे मासे पकडायला. आणि इकडे हे बघताय तिवरे सीमेचा पूल आहे आणि इकडे गाव आहे मेढे. आणि हे मंडळी बघताय हे दोन नदीचं पाणी आहे. ॲक्च्युली या ब्रिजवरून जातं आहे बघा, दोन नद्यांचं पाणी आहे. ही काजळी नदी आणि गड नदी या दोन्ही मिळून या वाहतात. आणि आपण आलो इकडे मासे पकडायला. आपल्याबरोबर सौरभ कासेकर, जो आपला पार्टनर आहे, आमच्या टीममधला एक उत्कृष्ट गोलंदाज, चॅलेंजर साखरप्याचा लेफ्टी कटर. तो आता मासे पकडायला आलो आम्ही दोघेजण. बघूया आपल्याला किती मासे भेटतात. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर चला तर मग पाहूया. अडकली पिशवी, काय भेटलं बघा. <laughs> पिशवी भेटली, पिशवी. मोठा मासा भेटलाय. मंडळी, अजूनपर्यंत आम्हाला एक पण मासा नाही भेटलाय. ते मासे गरीला शिवत पण नाहीत ना. बघा आपली नदी, तर ब्रिजवरून पाणी जातं. खूप मोठी नदी आहे.
तर मंडळी आता आपण आलोय कोंडगाव बौद्धवाडीच्या ब्रिजवरती आणि इथे आपण मासे पकडणार. हा
अरे मोठा आला होता. थांब जरा, थांब, थांब. साडे दुसरा लावतो. एवढा मोठा आला होता.
मग तोच मी बघितला आता तिकडे लय मोठा आहे.
वरती फिरव जरा. त्याला शिंगलं पाहिजे, शिंगलं. हा. जोडा
तिथंच खाली गेला तो.
मोठा आला होता मी मगाशी,
तो आला तो बघ, तो बघ एक आला काहीतरी. वर ठेव, वर ठेव. हा ती.
खाली टाक, खालीच लागणार चालत नाही.
तर मंडळी इथे देखील आम्हाला काय मिळालं नाही. आता कुठे चाललोय? खालच्या साईडला चाललोय. बघूया आपल्या प्रयत्नांना यश येतंय का. सौरभच्या प्रयत्न. अरे मी कशी उडी मारू एवढी वर खाली, तू उडी मारलीस. तर मंडळी बघताय कोकणात सध्या भात शेती कमी झाली, म्हणजे भात लावणे आता कमी लावतात लोक. हे बघा अशाच मोकळ्या मळ्या बघायला भेटतील तुम्हाला. हिरवगार गवत आलंय त्याच्यामध्ये. त्या साईडला लावतायत. आणि इकडे बघा किती मळ्या रिकामी आहेत. मंडळी हा देखील एक पर्याय आहे. डायरेक्ट आता आपल्या नदीला जाऊन भेटतो खाली, काजळी नदी. आता बघूया या ठिकाणी तरी भेटतात का आपल्याला मासे. दिवस बर्बाद झाला सौरभचा.
तर मंडळी अजून आम्ही एका वेगळ्या ठिकाणी आलो, हायवेच्या साईडला. हा बघा ब्रिज, इकडे रस्त्याचं काम सुरू आहे आणि इकडे पाणी बघा केवढं आहे, खूप मोठं पाणी आहे. हे बघा, हे रस्त्याचं काम सुरू होतं, त्याचं पाणी साठलं आहे याच्यामध्ये, पर्यायामध्ये हे खोदकाम केलेलं आहे. आता इथे तरी मासे भेटतात का बघूया आपल्या नशिबात. कल्याण ती मंडळी चहा प्यायला या.